नमस्कार. उत्कृष्ट सिनेमा एप्रिल मे 99 हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन अनुभवला पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांसाठी हा सिनेमा, ही गोष्ट आपण सगळे जगलो आहोत आपल्या आयुष्यात, ही सगळ्यांची गोष्ट आहे. या सिनेमात आपल्याला प्रत्येक कॅरेक्टर या सिनेमातलं आपल्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी येऊन गेलंय. रोहन मापुसकरनी उत्कृष्ट स्क्रीन प्ले बांधलाय आणि हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा, ह्याचा आस्वाद घ्या. निखळ मनोरंजन. हा सिनेमा तुम्हाला हसवतो, रडवतो आणि जे एका सिनेमाने करायचं असतं ते सगळं करतो. तर हा सिनेमा पैसा वसूल आहे. एप्रिल मे 99 ह्या मेमध्येच जाऊन थिएटरमध्ये जाऊन बघा.
नमस्कार, मी कुशल बद्रिके आणि आत्ताच आपण बघितलेलं आहे एप्रिल मे 99 या सिनेमाचा प्रीमियर बघितला आणि आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी इथे आहेत विजू माने. त्यांना विचारूया आपण, सर कसा वाटतोय सिनेमा तुम्हाला?
मराठीतला पहिला 7D cinema आला हा एप्रिल मे, रादर 9D म्हणूया, 99D, कारण प्रत्येक डायमेन्शन या सिनेमात आहे. सिनेमाला रंग आहे, रूप आहे, सिनेमाला कोकणाचा गंध आहे, सिनेमात तुम्हाला समुद्राचा वारा अनुभवता येतो, पावसाचे पाण्याचे थेंब अनुभवता येतात, सिनेमात सगळं अनुभवता येतं. म्हणजे it's 99D first Marathi चित्रपट आहे आणि खर्चिक चित्रपट आहे. खर्चिक म्हणजे या अर्थाने खर्चिक की सिनेमा म्हणूनही तो प्रोडक्शन व्हॅल्यू म्हणून खर्चिक आहे, पण आपल्याला उद्याच्या उद्या उठून कोकणात निघून जाऊया असं भास करून देणारा, आपल्या मित्रांना भेटूया, आपल्या मैत्रिणीला भेटूया, क्या बात आहे. एप्रिल मे 99 hats off. मी माझ्या आयुष्यात पाहिलेला सर्वोत्तम मराठी सिनेमांपैकी एक हा सिनेमा आहे एप्रिल मे 99. प्लीज थिएटरमध्येच पहा.
म्हणजे मराठीचं हे मराठी सिनेमाचं पुढचं पाऊल आहे एप्रिल मे 99. प्लीज प्लीज हा सिनेमा बघा. आम्ही आत्ता बघून बाहेर पडलोय. आम्ही या सिनेमात खूप हसलो, खूप रडलो, आम्हाला मैत्री आठवली, आम्हाला आमचं पहिलं प्रेम आठवलं. जबरदस्त सिनेमा आहे, जबरदस्त. प्लीज बघा यार.
हाय, मी सायली संजीव आणि आत्ताच एप्रिल मे 99 हा सिनेमा बघितलाय. खूप नॉस्टॅल्जिक, खूप भारी वाटतंय. उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिस केल्यासारखं वाटतंय. आता असं वाटतंय की का लहान नाही होत, का पुन्हा ते दिवस येऊ शकत नाही. त्यामुळे thank you so much Rohan sir. इतका गोड सिनेमा आणि आपल्या सगळ्यांच्याच इतक्या हृदयाच्या जवळचा सिनेमा तुम्ही आम्हाला आज दाखवलात आणि हा सिनेमा बनवणाऱ्यांचं खरंच मनापासून कौतुक, आभार.
सगळे या सिनेमाच्या पाठीशी जे खंबीरपणे उभे राहिले त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार, कारण अशा सिनेमांची गरज आहे. खूप बरं वाटलं, खूप मनापासून बरं वाटलं. अशी कलाकृती बघितल्यानंतर इतकं आनंदाने भरून येतं, मन भरून येतं आणि डोळे पाणावलेले असले तरी खूप चेहऱ्यावर सगळ्यांच्या स्माईल होतं, सगळ्यांना ते दिवस आठवत होते. सो सगळे 90sचे मुलं आणि सगळ्यांच्याच जवळचा सिनेमा आहे. प्लीज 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 23 मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला दिसणार आहे एप्रिल मे 99. कोणीही हा सिनेमा मिस करू नका, खूप मनापासून सांगते, अतिशय सुंदर सिनेमा आहे. रोहन मापुसकर यांनी याचं दिग्दर्शन, लेखन केलेलं आहे. अप्रतिम सिनेमा आहे. हा चुकवला तर तुम्ही तुमचे ते उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिस कराल खूप. नक्की हा सिनेमा बघा. सगळ्यांच्या कामांबद्दल मी काही सांगणार नाही, अप्रतिम कामं केलेली आहे. सगळे गोड मुलं आहेत, सगळ्यांनी खूप छान काम केलंय. प्लीज बघा नक्की नक्की तुमच्या जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात एप्रिल मे 99, 23 मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
हॅलो एव्हरीवन, मी आकाश दाभाडे आणि फर्स्ट थिंग मी रोहन मापुसकरबद्दल बोलेन. रोहन मापुसकर हा उत्तम कास्टिंग डिरेक्टर आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या इंडस्ट्रीला माहिती आहे आणि ऑब्व्हियसली आता जगालाही माहिती आहे की तो किती छान कास्टिंग डिरेक्टर आहे. पण माझं आणि त्याचं नातं is more than film and more than casting. तो माझ्या भावासारखा आहे. माझी पहिली film Three Idiots in Bollywood, त्याची कास्टिंग रोहननी केली होती आणि म्हणून मला ती मिळाली. आणि त्याच्यानंतर फरारी की सवारी, which was my first major break in Bollywood, was because of Rajesh Mapuskar sir and Rohan Mapuskar, because of Mapuskar brothers. So आज रोहन डिरेक्टर झालेला आहे. मी त्याला हे अनेक वर्षापासून म्हणत होतो की रोहन, तू आता डिरेक्टर बन रे, कारण आमच्या तशा गप्पा व्हायच्या, आमच्या तशा टेक्निकल कॅमेरा कसा फिरला पाहिजे, काय झालं पाहिजे, लिखाण कसं असलं पाहिजे, अशा आमच्या गप्पा व्हायच्यात. तर मी त्याला नेहमी म्हणायचो, रोहन, आता बस झालं कास्टिंग, तू आता डिरेक्टर बन. आणि तो नेहमी म्हणायचा, दाभाडे थांब रे, मी बनणार डिरेक्टर, थांब तू बघ. आणि फायनली तो डिरेक्टर झालेला आहे आणि त्याने इतकी उत्तम फिल्म बनवलेली आहे. It is a must watch. तुम्ही फॅमिलीसह, सहकुटुंब, सहपरिवार प्लीज ही फिल्म बघा. आणि मी हे खूप जेन्युनली बोलतोय, not because Rohan is a friend or a brother, पण ही फिल्म जेन्युनली खूप चांगली आहे. तर आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्लीज जाऊन ही फिल्म बघा. It will just give you a it is a feel good film. It will give a very good feeling. आणि तुम्ही तुमच्या परत जो नॉस्टॅल्जिया आहे एप्रिल मे 99 वेकेशन्सच्या, ते तुम्ही रिलिव्ह कराल. So please go and watch April May 99 and congratulations to Mapuskar brothers and the whole team of April May 99. Thank you so much.
नमस्कार. या वर्षीचा रिफ्रेशिंग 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 मूवी बघितलेला आहे. रोहन दादाला खूप खूप शुभेच्छा. वाटत नाही की त्याची ही पहिली फिल्म आहे, पण काय सुंदर फिल्म आहे.
खूप फ्रेश वाटतंय, गाणी छान आहे, सगळ्यांची कामं छान आहे आणि आमची गोड साजिरी, तिने खूप छान काम केलेलं आहे. या चित्रपटासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. नक्की बघा हा चित्रपट, येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. Thank you.
Movie खूप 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 सुंदर आहे. अत्यंत निर्मळ, निखळ, नितांत सुंदर फिल्म आहे आणि तुम्हाला जुन्या आठवणींमध्ये, जुन्या मेमरीजमध्ये, जुन्या समर हॉलिडेजमध्ये आणि अर्थातच कोकणात परत घेऊन जाणारी फिल्म आहे. त्यामुळे तुमच्या फॅमिलीबरोबर बघा आणि खूप खूप एन्जॉय करा, जुन्या आठवणींचा परत आस्वाद घ्या.
आता जस्ट मी ही फिल्म बघितली आणि मला माझ्या जुने माझे समर हॉलिडेज खरंच आठवले आणि कोकण आणि सगळी मजा आणि ती सगळी मुलं, असं बालपण एन्जॉय केल्यासारखं वाटलं. आणि त्याचबरोबर सिनेमाला खूप छान मेसेजही देतोय सिनेमा आणि मला असं वाटतं की सगळ्यांनाच खूप मजा येईल. खूप एंटरटेनिंग फिल्म तर आहेच आणि छान सगळ्यांना आवडेल बघायला.
खूपच चांगली वाटली आणि Rohan as a director, as a casting director he was brilliant always, but as a director he proved की भाई मैं उससे भी कम नहीं हूँ. मतलब he proved his mettle like. All the best, God bless him.
Hello, नमस्कार. एप्रिल मे 99 तुम्हाला नॉस्टॅल्जिक करणारा सगळा अनुभव आहे. मी असं म्हणेन की जे जे आत्ता ज्यांच्या ज्यांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि जे कोकणात जाऊ शकत नाही आहेत त्यांनी तरी ही फिल्म हमखास बघाच, कारण तुम्हाला तुमच्या बालपणाची एक आठवण करून देते ही फिल्म. आणि मैत्री कशी असावी, ती किती घट्ट असावी आणि त्या काळात ती कशी असायची, कारण आज सगळ्यांच्या हातात मोबाईल आलेले आहेत, त्यामुळे आपण सगळी मैत्रीसुद्धा मोबाईलद्वारेच व्यक्त होतो मित्रांकडे, जे फार चुकीचं आहे असं वाटतं. आणि ते सगळे इतकी घट्ट मैत्री आणि मग खरी फिल्म आहे, खूप सच्ची फिल्म आहे, खूप अत्यंत ऑनेस्ट अटेम्प्ट आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की फिल्म प्रत्येकाने बघावी. जे जे कोकणात जाऊ शकत नाही आहेत त्यांनी तर बघाच, जे कोकणात गेलेले आहेत त्यांनी काय काय करता येईल यासाठी बघा. आणि कोकण ज्या पद्धतीनं शूट केलेलं आहे, तिथल्या छोट्या छोट्या सगळ्या पद्धती, वस्तू, हे इतकं कमाल ऑथेंटिक दाखवलेलं आहे सगळं. आणि मराठी फिल्म्सना पुन्हा एक खूप छान काळ आलेला आहे. दोन चांगल्या फिल्म्स आता चालू आहेत, तर या फिल्मला पण अनेक अनेक शुभेच्छा. या संपूर्ण टीमला माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
माझा चेहरा बघतोयस का तू? रडून रडून माझा सगळा मेकअप गेलाय. काय बोलू मी? रोहननी 4 वर्ष घेतली आहेत आणि त्या आधीच्याही कैक वर्षांमध्ये त्याला वाटलं असणार आहे की हा अशा पद्धतीचा सिनेमा मला करायचा आहे. आणि मला असं वाटतं की आता रोहननी फार वेळ न घेता लवकरात लवकर अजून पुढचे सिनेमे घेऊन यावं, कारण जर तो हे दाखवणार असेल तर मला असं वाटतं की प्रेक्षक गर्दी करतीलच. जाई आमची सगळ्यांचीच लाडकी म्हणजे साजिरी आम्हाला खूप आवडली आणि साजिरी या अभिनय क्षेत्रात आली आणि तिने तिच्या नशिबी असा चित्रपट आला. मला असं वाटतं हे तिचं भाग्य आहे आणि सगळ्यांनी उत्तम कामं केलेली आहेत. स्पेशल मेन्शन मला करावं असं वाटतं, बॅकग्राऊंड स्कोअर अत्यंत सुंदर, खूप सुदिंग होतं आणि मला हा चित्रपट खूप आवडला. प्लीज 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 सगळ्यांनी हा सहकुटुंब चित्रपट पाहावा. Thank you.